नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोलाड मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचे, उड्डाण पुलाच्या जोड रस्त्याचं काम ढासळले, प्रवाशांच्या जीवाशी मांडला खेळ, शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया. रायगड जिल्ह्यातील तळा पोलिसांकडून धडक कारवाई, बोरघर आदिवासी वाडी येथील हातभट्टीची दारू उद्ध्वस्त. सिंधुदुर्ग भुईबावडा घाटाला मोठं भगदाड, भगदाड पडल्याने वाहतूक ठप्प, पश्चिम महाराष्ट्राला जाणारी वाहतूक बंद. आणि अलिबाग तालुक्यातील किनाऱ्यांची अत्याधुनिक तंत्रज्ञानाने होणार स्वच्छता, जर्मन बनावटीच्या तीन अत्याधुनिक मशीन उपलब्ध. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वरील खाम नाक्यावरील उड्डाणपुलाचं काम गेली अनेक वर्षांपासून सुरू आहे. ते पूर्ण झालं असल्याचं भासवत या मार्गावरील उड्डाणपुलावरील वाहतूक सुरू होणार होती, परंतु ती वाहतूक सुरू होण्याच्या आधीच उड्डाणपुलाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम सध्या ढासळलेलं आहे. यामुळे प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडला आहे का असा प्रश्न या निमित्ताने सध्या उपस्थित होतोय. तसंच यामुळे शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया जात असल्याचं देखील दिसून येत आहे. महामार्गाचं काम गेली सतरा वर्षांपासून सुरू आहे. हे काम केव्हा पूर्ण होईल याची खात्री देता येत नाही. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून दरवर्षी नेहमी रस्ता पूर्ण होईल अशी डेडलाईन दिली जाते, परंतु रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. त्यामुळे याचा नाहक त्रास सध्या प्रवासी वर्गाला भोगावा लागतोय. यावरून रोज मरे त्याला कोण रडे अशी महामार्गाची परिस्थिती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल रात्रीपासून वैभववाडी तालुक्यात जोरदार पाऊस कोसळत असून याचा फटका सिंधुदुर्ग आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या भुईबावडा घाटाला बसलाय. या भागांमध्ये जोरदार अतिवृष्टी होत असल्यामुळे याचा मोठा फटका भुईबावडा घाटाला बसलाय. भुईबावडा घाटामध्ये रस्त्याच्या मध्यभागी मोठं भगदाड पडलंय. सध्या पर्यायी मार्ग म्हणून भुईबावडा घाटाचा वापर केला जातोय. त्यामुळे या मार्गावरील ये जा करणारी वाहतूक आता पूर्णपणे बंद आहे. मुख्य म्हणजे करूळ घाटातील वाहतूक नूतनीकरणामुळे बंद आहे. यामुळे सर्व वाहतूक भुईबावडा घाटमार्गे सुरू आहे. या घाटामध्ये छोटी मोठी पडझड कायम सुरूच आहे. यामुळे हा घाटमार्ग हळूहळू वाहतुकीला धोकादायक देखील ठरत आहे. भुईबावडा घाटामध्ये मोरीच्या ठिकाणी रस्त्यात भगदाड पडलं असून जवळपास पाच ते सहा फूट हे भगदाड खोल आहे. कुडाळ शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील नागरिकांच्या समस्या वाढत असल्याचं सध्या दिसून येत आहे. मागील वीस दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे कुडाळ शहरात पूरपरिस्थिती निर्माण झाली. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील रहिवाशांना या पुराचा मोठा फटका बसलाय. येथील विहिरींमध्ये पुराचं पाणी जाऊन ते पाणी पिणे अयोग्य झालेलं आहे. याबाबत येथील स्थानिक नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला विहीर साफ करून द्यावी अशी मागणी केली होती. मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही नगरपंचायत प्रशासनानं केलेली नाही असा आरोप सध्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे.
कुडाळ नगरपंचायत पूर मागच्या याच्यामध्ये पूर पूरग्रस्तांना बरेचसे मदत झाल्या, सगळं झालं, पण आंबेडकर नगरातील ही सार्वजनिक विहीर दोन नंबर विहीर गेली प्रशासनाच्या वीस दिवस कानावर रोज घालत आहे की विहीर साफ करून द्यावी, आम्हाला साफ करून द्यावी, पण त्यावर प्रशासनाचा पूर्णपणे दुर्लक्ष केला जातोय. स्वतः मी नगराध्यक्ष मॅडमांना फोन केला, अ, अ, पाणी पुरवठा वामन राणे यांच्याशी संपर्क केला. प्रत्येक वेळी आम्हाला हेच केलं जातंय, हेच सांगितलं जातंय की त्याच्यामध्ये आम्ही अ, पावडर टाकलेली आहे, तुम्ही पाणी पिऊ शकता, असं त्यांना प्रत्येक वारंवार उत्तर दिलं जात आहे. पण अजूनही वीस दिव-, वीस दिवस पूर्ण होऊन सुद्धा ही विहीर साफ केली जात नाहीये. प्रशासन हे वाट बघतंय की आमचं की हे लोकांनी हे पाणी पिया पियावं आणि लोकांना आजार व्हावेत का, हे वाट बघतंय का? आणि जर तुम्हाला साफ करायची नसेल किंवा साफ होत नसेल किंवा तुम्हाला कोण अडवत असेल की आंबेडकर नगरातील दोन नंबर विहीर ही साफ करू नये, तर तसं सांगावं की आम्ही मी स्वतः भूषण कुडाळकर स्वखर्चाने ही विहीर साफ करून घ्यायला समर्थ आहे. त्यामुळे जर तुम्हाला तसं काय असेल तर त्यांनी क्लिअर सांगावं आणि जर होत असेल तर त्यांनी कृपा करून तसं सांगून आम्हाला रितसर कळवावं, आम्ही तसंही हे करू आमचं काम.
सोनुर्ली रोणापाल येथील घनदाट जंगलात पाच दिवसांपूर्वी एक विदेशी महिला जखमी अवस्थेत आढळलेली होती. तिच्यावरती गोवा बांबुळी येथे दोन दिवस उपचार सुरू होते. सदर विदेशी महिलेच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती सध्या मिळते. सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालय येथे तिच्यावरती आता उपचार होणार आहेत. तर सिंधुदुर्ग पोलीस सुद्धा तिची पुढील चौकशी करणार आहेत. गोव्यामध्ये ती गेली दोन दिवस उपचार घेत होती. महिलांवरील वाढते अत्याचार आणि हत्याकांड प्रकरण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. उरणमधील यशस्वी शिंदे हत्याकांड संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारे असून यामधील मुख्य आरोपी दाऊद शेख याला देहदंड देऊन कठोरात कठोर कडक शिक्षा द्या या आशयाचं निवेदन आज देण्यात आलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी अलिबाग तालुकाध्यक्ष सुनील सप्रे, जयप्रकाश पवार यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्ते व मुस्लिम समाज बांधवांच्या समवेत रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अशा घटनांचा तीव्र शब्दात निषेध दर्शवण्यात आलाय. अक्षता म्हात्रे तसेच सविना नावडेकर यांचं प्रकरण देखील सर्वांना हादरवून सोडणारे असून या प्रकारात सरकारने गंभीरतेने दखल घेऊन या हत्येचा योग्य तपास आणि त्याची शिक्षा याबाबतीत कोणतीही लापरवाही न करता कायद्याचा धाक या नराधमांना बसला पाहिजे अशी कारवाई करावी अशी विनंती सुद्धा या कार्यकर्त्यांनी केलेली आहे.
आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला निवेदन घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आत्ता सगळ्यांचं बोलून झालेलं आहे, पण आमची एवढी एकच इच्छा आहे, महिलांना खूपच आता अवघड झालेलं आहे घराच्या बाहेर पडणं आणि आमची एकच इच्छा आहे की असे सात दिवसाची कोठडी वगैरे त्या आरोपीला देण्यापेक्षा त्याला भर चौकामध्ये अगदी फाशीची शिक्षा ठोठवली पाहिजे का ह्यानी.
आतापर्यंत जी गोष्ट घडलेली आहे, जी घटना घडत आहे, महाराष्ट्रात महिलांवरती अत्याचार होत आहे. आत ज्या ज्या महिला एकट्या राहतात त्यांना पण भीती आहे, ह्या दुनियात राहायचं कसं. महिला ही सक्ष सक्षम राहिलेलीच नाही आहे. जर असेच हत्याकांड होत राहिले तर प्रत्येक महिलेला भीती होईल की बाहेर पडायचं कसं. जे आत जे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा स शिक्षा झालीच पाहिजे, परंतु फाशी देण्या अगोदर त्यांना त्यांना तळमळ झाली पाहिजे, वेदना झाल्या पाहिजेत की आपण कोणावरती कृत्य केलं. त्यांच्या घरातसुद्धा आया बहिणी आहेत. आपण हा जर स्वय भगवान बुद्धांनी दिलेला जर मार्गावरती चालत असेल, शिवाजी महाराजांनी दिलेले कार्य कार्य जर पार पाडत असेल आपण, तर त्या मा ज्या ज्यांनी आपल्यावर अत्याचार केलेले आहे त्याला सक्त सक्त स शिक्षा मिळावीच. जे आर पी आयचे आणि मुस्लिम समाज, मुस्लिम बांधवसुद्धा या गोष्टीला एकत्र आहेत, म्हणून माझी एकच विनंती आहे की त्याला सक्त सक्त शिक्षा मिळावी.
आज महाराष्ट्राच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रायगडात आणि महाराष्ट्रात या अशी जी कृत्य होत आहेत त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जमा झालो आहे आणि अशा या आरोपींना जास्तीत जास्त सक सक्तीची शिक्षा व्हावी हीच आमची सगळ्यांकडून अपेक्षा आहे आणि सरकार याच्यावर कठोर कारवाई करून करेल याची आम्हाला अपे सरकारकडून अपेक्षा आहे. हेच आमचं ध्येय घेऊन आम्ही इथे आज जमलो आहोत.
आज आम्ही जे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे त्या निवेदना निवेदनामागचा हेतू असा आहे की ह्या भारतामध्ये, या मातृभूमीमध्ये पैगंबर साहेब आणि भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला शांतीचा जो संदेश आहे त्या मातृभूमीमध्ये आज अमानुष हत्याकांड भरपूर प्रमाणात घडत आहेत आणि त्या ह्या महिन्याभरामध्ये अक्षता म्हात्रे पेण, यशस्वी शिंदे उरण आणि सविना नावडेकर मावळ या भगिनींना अमानुषपणे मारहाण करून त्यांच्यावर अत्याचार केलेले आहेत आणि अशा पद्धतीच्या घटना अजूनही घडत आहेत, त्या घडू नयेत या हिशोबाने Republican Party of India Konkan Pradesh, त्याचप्रमाणे अलिबाग तालुका आणि अलिबाग तालुक्यातील सर्व अलिबाग तालुक्यातील सर्व सम मुस्लिम समाज बांधव आम्ही एकत्ररित्या इथं येऊन या निषेधात या झालेल्या घटनांच्या नि विरोधात निषेध म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन या कृत्यांना आळा बसावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.
रायगड जिल्ह्यातील तळा पोलिसांकडून बोरघर आदिवासी वाडी येथे गावठी हातभट्टी दारू उद्ध्वस्त करून धडक कारवाई करण्यात आलेली आहे.
बोरघर आदिवासी वाडी येथे राजरोसपणे गावठी हातभट्टी दारूची विक्री केली जात असून या गावठी दारूच्या आहारी जाऊन गावातील अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. तसेच तरुण व अल्पवयीन मुले देखील या दारूच्या आहारी जाऊ लागल्याने बोरघर आदिवासी वाडीतील महिलांनी सदर गावठी दारूचे धंदे बंद करण्यात यावेत याबाबत तळा पोलीस ठाण्याला निवेदन दिलेले होते. त्यानुसार तळा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत बोरघर येथे धाड टाकून गावठी हातभट्टीची दारू उद्ध्वस्त केली आहे. याप्रसंगी तळा पोलीस ठाण्याचे पी एस I Kale, Phatak, Wargude, Suravase, Bandre आदी यावेळेला उपस्थित होते. जिल्हा फेडरेशनने एल ई डी व परसनीस नौकांना परवाना देण्याचा जो निर्णय घेतला या निर्णयाला तारामुंबरी मच्छीमारी संस्था व नौका मालक यांनी विरोध केलेला आहे. या संदर्भात संचालक मंडळ व नौका मालक यांची बैठक देवगड तारामुंबरी मच्छीमारी सोसायटी येथे एक ऑगस्ट रोजी घेण्यात आली. यामध्ये सर्वानुमते या निर्णयाला विरोध करण्यात आलेला आहे.
जे जिल्हा फेडरेशनने ज्यावेळी बैठक परा दोन दिवसापूर्वी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एल ई डी नौका आणि पर्शियन यांना जे परवाने द्यावेत हा जो स्वतः निर्णय घेतला, म्हणजे ज्या फेडरेशनमध्ये सर्व जिल्ह्यातल्या संस्थांचे प्रतिनिधी असतात आणि त्या प्रतिनिधींना विश्वासात न घेता जो निर्णय त्यांनी जाहीर केला, त्यासाठी आज तारामुंबरी संस्थेने सर्व मच्छीमार नौका मालकांची बैठक आयोजित करून या जो निर्णय घेतला आहे त्या बैठ निर्णयाला आमच्या पूर्णपणे तारामुंबरी संस्थेच्या सर्व नौका मालक आणि संचालक मंडळाचा विरोध आहे. कारण एल ई डी पर्शियन ही पूर्णपणे घातक असल्यामुळे ह्या याला सर्व मच्छीमारांनी कडाडून विरोध केलेला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा खालापूर तालुक्याचा आढावा नुकताच आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतला असून तालुक्यातील एकही महिला या योजनेपासून वंचित राहता कामा नये आणि सरकारने ज्या काही अन्य योजना महिलांसाठी राबवल्या आहेत त्यांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने योग्य दखल घ्यावी असा आदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रशासनाला दिला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि महसूल पंधरवडा हा संयुक्त कार्यक्रम खालापूर पंचायत समिती येथे आयोजित करण्यात आला होता. या शिबिराचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तहसीलदार आयुक्त तांबोळी, गटविकास अधिकारी संदीप कराड, उपअभियंता चव्हाण, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याणी मोरे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रवीण पाटील, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, विकास पवार, विस्तार अधिकारी शैलेंद्र तांडेल, महादेव शिंदे, संजीव चोपडे आदींसह अंगणवाडी सेविका, बचत गट अध्यक्ष, ग्रामसेवक, मदतनीस आदी मोठ्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते.
आहात. ज्या योजना राज्य शासनाने, सेंट्रल गव्हर्नमेंटने राबवलेल्या आहेत, या साऱ्या योजना राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी योजना आहेत.
आणि या योजना तळागाळातील गोरगरिबांपर्यंत, महिला भगिनींपर्यंत जाव्यात याच उद्दिष्टाने शासन काम करत आहे. आणि म्हणून ही सर्वस्वी जबाबदारी अंगणवाडी सेविका असेल, आशा वर्कर्स असतील, सी आर पी असतील, बचत गटाच्या या साऱ्या प्रमुख भगिनींवर या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ही जबाबदारी देण्यात आलेली आहे.
रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे तळा तालुक्यासाठी निष्क्रिय पालकमंत्री असून श्रीवर्धन मतदारसंघातील शिवसेना संपवण्याचं काम हे पालकमंत्री उदय सामंत करीत असल्याची टीका शिवसेना शिंदे गटाचे तळा तालुका प्रमुख प्रदुम टसाळ यांनी केलेली आहे. शहरातील शिवसेना कार्यालयात त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य लीलाधर खातू, शहर प्रमुख राकेश वडके, युवासेना उपजिल्हा प्रमुख भास्कर गोळे यांसह शिवसेनेचे नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.
चालू झाल्यानंतर पालकमंत्री बदली झाली आणि पालकमंत्री उदय सामंत यांची निवड झाली आणि आम्ही खरोखरच तला तालुक्यातील सारी मंडळी, श्रीवर्धन तालुक्यातली मंडळी खुश झालो की आता आपल्या शिवसेनेचे पालकमंत्री झाले, आता आपल्याला विकासाच्या कामात, लोकांच्या समस्या सोडवण्याच्या कामात आपण कुठे कमी पडणार नाही. परंतु मला वाटतं पालकमंत्र्यांना तला तालुक्याची जबाबदारी दिलेली वाटत नाही, कारण आज तागायत पालकमंत्री फोन करून फोन उचलत नाही, कुठच्या तालुक्यामध्ये एक भेट दिली नाही, इथे आढावा बैठक घेतली गेली नाही किंवा शासकीय अधिकारी एवढे असे म्हणजे करतायत की शिंदे गटाचे जे आम्ही पदाधिकारी आहोत, एखादा काम करून गे कामाचं लोकांच्या समस्या असतात, ती समस्या त्याच्याकडे घेऊन गेलो तर त्याचा काही का उपयोग होत नाही, कारण ती आम्ही सत्तेत असून सत्तेत नसल्यासारखे आम्हाला ते समजतात. आणि इथे फक्त राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी जे राष्ट्रवादीला जे जॉईंट आहेत त्याचीच कामं होतात.
रायगड जिल्ह्यातील पहिला cochlear implant M G M medical college आणि हॉस्पिटल कामोठे नवी मुंबई येथे पार पडलाय. ही शस्त्रक्रिया तीन वर्षीय मुलावरती केलेली आहे, जो जन्मापासून पूर्णतः श्रवणशक्तीहीन आहे. आवाज ऐकू येत नसल्यामुळे त्याला बोलता येत नव्हते. या शस्त्रक्रियेचे नेतृत्व प्रसिद्ध cochlear implant surgeon doctor Meenash Juvekar आणि M G M medical college आणि हॉस्पिटल कामोठे येथील ई एन टी विभागाचे डॉक्टर कल्पना राजीव कुमार आणि डॉक्टर स्वप्नील गोसावी यांनी केले. या इम्प्लांटला श्राव्या कॉक्लिअर इम्प्लांट कार्यक्रम आणि वतुमल ट्रस्टचा पाठिंबा मिळालेला आहे. महाराष्ट्रात अनेक लहान मुलांना श्रवणशक्तीहीनता असून आर्थिक अडचणी आणि जागरूकतेच्या अभावामुळे त्यांना उपचार मिळत नाही. या पार्श्वभूमीवरती M G M medical college आणि हॉस्पिटल कामोठे यांनी श्राव्या कॉक्लिअर इम्प्लांट कार्यक्रम आणि डॉक्टर मीनज जुवेकर आणि त्यांच्या टीमच्या सहकार्याने तीन वर्षांखालील मुलांसाठी मोफत कॉक्लिअर इम्प्लांट कार्यक्रम सुरू केलेला आहे.
मेरे को तो बहुत अच्छा लग रहा है, इतना फास्ट हो गया है कि मेरे को कुछ भरोसा ही नहीं था कि इतना फास्ट होगा मेरे बच्चे का. हम लोग दो ढाई साल से भटक रहे थे यहाँ वहाँ पर, बहुत परेशान थे और फाइनेंशियल का भी प्रॉब्लम था. तो सर जोवेकर सर का एक तरह से नंबर मिला हमको. फिर एक जगह हम लोग फिर जोवेकर के पास सर सर के पास गए. जाने के बाद हमारा काम फिर इतना फास्ट हुआ कि हमको यकीन नहीं हो रहा है. हम लोग दूसरी जगह गए, जो दूसरे लोग का भी हो रहा है वो कम से कम बहुत टाइम लग रहा है. ये दस पंद्रह दिन में हमारा बहुत जल्दी इतना काम हो गया, हमको भरोसा नहीं हो रहा है. डॉक्टर साहब ने बोले कि इधर इधर से तो नहीं हो पा रहा है, तो हम कैसा करके फिर M G M doctor M G M जो दवाखाना है वहाँ से हम करेंगे. फिर वहाँ जाके बोले कि उधर से हम जो साढ़े तीन साल के ऊपर जो जा रहा है तो वो दवाखाने में हो जाएगा.
आज आम्ही साडेतीन वर्षाचं मुकबधीर मूल आहे, त्याची खूप अवघड शस्त्रक्रिया जी कॉक्लिअर इम्प्लांट म्हणतात ती successfully M G M medical college आणि हॉस्पिटल कामोठे येथे इथे केलेली आहे. ही शस्त्रक्रिया कठीण असते कारण मूल लहान असतं, हे मूल कधी जन्मतः ऐकलं नसतं आणि या मुलांचं बऱ्याच वेळेला कानातले जे वेगवेगळे भाग असतात, अवयव असतात, ते नॉर्मल माणसासारखे नसतात. म्हणून आम्ही कानामध्ये हे कॉक्लिअर इम्प्लांट ऑपरेशन करून मुलाच्या आतल्या भागामध्ये आवाज पोचवण्याचं काम आज योग्य रीतीने केलेलं आहे. ही ही शस्त्रक्रिया रायगड जिल्ह्यातली प्रथम आहे. या जिल्ह्यातले बरेचसे मुलं इथे आहेत ज्यांना ही फॅसिलिटी आत्तापर्यंत मिळत नव्हती आणि वेगवेगळ्या ट्रस्ट आणि श्रव्या कॉक्लिअर इम्प्लांट प्रोग्रॅमतर्फे आम्ही एम जी एम मेडिकल कॉलेजच्या सगळ्या अथॉरिटीजनी, इकडचे ई एन टी डिपार्टमेंटनी एकत्र होऊन या मुलाची शस्त्रक्रिया विनामूल्य इम्प्लांट सकट केलेली आहे.
अलिबाग तालुक्यातील समुद्र किनाऱ्यांची स्वच्छता यांत्रिकी पद्धतीने आता करण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र प्रदूषण मंडळानं पुढाकार घेतला असून अलिबाग तालुक्यातील समुद्र किनाऱ्यांवरती स्वच्छता करण्यासाठी जर्मन बनावटीच्या पामटेक कंपनीच्या तीन अत्याधुनिक बीच क्लिनिंग मशीन्स उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या मशीन ट्रॅक्टरच्या साहाय्याने समुद्रकिनारी वापरता येणार असून किनाऱ्यावरील रेती चाळून त्यातील कचरा जमा करण्याचं काम केले जाणार आहे. या बीच क्लिनिंग मशीनचे संबंधित ग्रामपंचायतींना हस्तांतरण आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते बुधवारी पोलीस विभागाच्या मैदानावरती आयोजित कार्यक्रमात करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके, पाणी व स्वच्छता विभाग उप-, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी नाकले, अलिबाग पंचायत समिती गटविकास अधिकारी दाजी दाईंगडे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सरपंच, विविध विभागांचे अधिकारी यावेळेला उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात त्यांच्या प्रतिमेला निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांनीही पुष्प वाहून अभिवादन केलेलं आहे.
कोनगावच्या पंचक्रोशीचं भूषण कैलासवासी नानासाहेब शेट्टे यांच्या एकतीसव्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून त्यांची पवित्र स्मृतीस उजाळा मिळावा यासाठी प्रतिवर्षी आदर्श व्यक्ती आणि संस्था पुरस्कार दिला जातो. सामाजिक, राजकीय, क्रीडा, कला आदी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. यंदाचा व्यक्ती पुरस्कार हा सदानंद भोसले यांना देण्यात आला आहे. पुरस्कार कबड्डी या खेळातून जिल्हा राज्य संघाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. कबड्डी या खेळातून पुढे येत मुंबई अग्निशामक विभागात नोकरी करून अनेकांचे प्राण वाचवण्यासाठी त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्याचबरोबर अग्निशामक विभागाचा कबड्डी संघ उभारण्यात त्यांनी महत्त्वाचा वाटा उचललेला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन नानासाहेब शेट्टे स्मारक समितीने त्यांची या पुरस्कारासाठी निवड केली. त्याचबरोबर समाजातील दुर्बळ घटकासाठी काम करणाऱ्या व महात्मा गांधी यांचे विचार जपणाऱ्या चिपळूण येथील पूज्य गांधी प्रतिष्ठान यांना आदर्श संस्था म्हणून गौरव करण्यात आलेला आहे.
कमिटीचे मेंबर काम करतात तेव्हा हा कार्यक्रम चांगला वाटतो. मित्रो, अण्णांचा परिचय हा थोडक्यात आहे. खरं तर अण्णांचा दुसरा चिरंजीव सुद्धा मोठा उद्योगधंद्यात आहेच, पण अतिशय किरण सामंत हे अतिशय नावाजलेले व्यक्तिमत्व आहे. किरण सामंतचं जर काम पाहिलं सर, जोशी सर, या ठिकाणी कुठल्याही प्रकारे आपण गेलो कामानिमित्त तर बाप दाखवा आणि श्राद्ध घाल ह्या पद्धतीनं काम, कुठल्याही अधिकाऱ्यांच्याकडचं काम असू दे, पण त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे हीच आम्ही आत्मसात करतोय की कशा पद्धतीनं काम केलं.
मत्स्य महाविद्यालय शिरगाव रत्नागिरी येथे दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दरम्यान शोभिवंत मत्स्यालय व्यवसायात उद्योजकता विकास या विषयावरती तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या प्रशिक्षण कार्यक्रमात मत्स्य महाविद्यालयातील चाळीस विद्यार्थ्यांनी सक्रिय भाग घेतला. विद्यार्थ्यांमध्ये शोभिवंत मत्स्यालय व्यवसायाबद्दल अधिक माहिती व्हावी तसेच त्यांच्यामध्ये उद्योजकता वृत्ती जागृत व्हावी या उद्दिष्टाने सदर कार्यक्रम आयोजित केला होता. या प्रशिक्षणादरम्यान शोभिवंत मत्स्यपालन व्यवसायात उत्तम कामगिरी करत असलेले यशस्वी उद्योजक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने सॅम डिस्कस समूहाचे संचालक संजय खंडागळे तसेच ॲक्वाकल्चरिस्ट मुंबईचे संचालक अनिल पाटील, श्रीराम हातवळवणे, शोभिवंत मत्स्य उत्पादक तसेच मुंबईतले सुयोग भागवत तसेच राजू तिबिले, फ जमादार तसेच धरणे दापोली इत्यादी विभागातील नामवंत उद्योजक या ठिकाणी प्रशिक्षक म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.